नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 9 तारखेला महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील ऐतिहासिक मैदान होत आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी आयोजित केलेले श्रीनाथ केसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत. तर चंद्रहार दादा पाटील यांनी काय काय update दिल्या आपण या व्हिडिओमध्ये माहीत करून घेऊ. चंद्रहार दादा पाटील म्हणाले की 2 दिवस पौर्णिमा असल्यामुळे अनेक गाडी मालकांनी गाडींना नोंद केली नव्हती आणि दादाच्या म्हणण्यानुसार परवाची गाडी नोंदीचा आकडा 220चा होता आणि काल एका दिवसात 700 ते 800 मालकांनी गाडी नोंद केल्या. 1000चा आकडा क्रॉस झालेला आहे गाडी नोंदीचा. काल एकदा सगळ्यांनी नोंदणी केल्यामुळे स्कॅनरचा प्रॉब्लेम आला आणि कंटिन्यू कॉल चालू असल्यामुळे फोनचा पण प्रॉब्लेम आला. त्यामुळे गाडी मालकाला तांत्रिक अडचण आल्यामुळे नोंद करता आली नाही. त्यामुळे आज पण पूर्ण दिवस नोंदणी चालू ठेवण्याचा निर्णय आणि उद्या सकाळी 11 वाजता लाईव्ह चिठ्ठ्या काढण्यात येणार आहे. आज संध्याकाळी 8 वाजेपर्यंत नोंदणी करून घेण्यात येणार आहे आणि सकाळी चिठ्ठ्या एकत्र गोळा करून उद्या 11 वाजता गट पाडण्यात येणार आहे. त्यानंतर दादा बक्षीस वाटण्याच्या प्रक्रियेबद्दल सांगताना म्हणाले की 9 तारखेला स्पर्धा झाल्यानंतर गट विजेत्या यादी तयार होईल आणि त्यानंतर त्यांच्या नावाने पावती आहे किंवा त्यांच्या नावाने गाडी नोंद झालेली ती यादी शोरूमला जाईल आणि 10 तारखेला बाईक वाटप प्रक्रिया चालू होईल आणि तिथूनच विजेत्या गाडी मालकांनी बाईक घेऊन जायची आहे. सगळ्या मोठ्या गाड्या फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर ह्या सगळ्या गाड्याचं वितरण हे डायरेक्ट मंत्रालयामध्ये होणार आहे. याच्या मागचं कारण असं आहे की प्रत्येक गाडी मालक हा शेतकरी आहे आणि त्याचं सन्मान शासन दरबारात झाला पाहिजे हा दादाचा प्रयत्न आहे. असे 11 फोर व्हीलर मंत्रालयात देण्यात येणार आहे आणि कमीत कमी 100 मोटरसायकल आहे. त्यापैकी जर कोणाला असं वाटत असेल की त्यांना पण बक्षीस मंत्रालयात पाहिजे तर ते पण एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते देण्यात येईल. पण जे 11 मोठे बक्षीस आहेत ते कंपल्सरी मुंबईलाच देण्यात येणार आहे. अशा नवनवीन बैलगाडा अपडेटसाठी Kesula Club Akani या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा. धन्यवाद.